नमस्कार, आमच्या swadishta marathi kitchen मध्ये तुम्हा साऱ्या खवय्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात आधी गुढीपाडवा आणि हिंदू नववर्ष याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं समाधानाचं जावो. गुढीपाडवा म्हटलं की सगळ्यात आधी आपल्याला गोडाचा पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतो किंवा आपल्याला आठवतो तो म्हणजे श्रीखंड आणि पुरीचा बेत. तर आज मी तुम्हाला दोन वेगवेगळ्या स्वादाचे श्रीखंडाचे प्रकार तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तो म्हणजे गुलकंद श्रीखंड. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, गुलकंद आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण करतो. बदाम पिस्ता श्रीखंडाला एक पर्याय म्हणून मी गुलकंदाचं तुम्हाला आज श्रीखंड बनवून दाखवणार आहे. इथे मी पाव किलो चक्का घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोनशे ग्रॅम पिठी साखर, ते तीन चमचे मी गुलकंद घेतलेला आहे आणि गुलाबाच्या पाकळ्या सजावटीसाठी आणि थोड्या आपण श्रीखंडामध्ये घालणार आहोत. इथे गुलाब इसेन्स, रोज इसेन्स किंवा गुलाब इसेन्स घेतलेला आहे आणि हा कलर. सगळ्यात आधी आपण हा जो चक्का आहे तो व्यवस्थित आपण थोडासा फेटून घेऊया. आता तुम्ही बघू शकता साधारण पाच मिनिटं आपण हा चक्का अगदी क्रीमी टेक्स्चर होईपर्यंत आपण करून घेतलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण यात दोनशे ग्रॅम पिठी साखर घालून घेऊया आणि दोन्ही एकत्र छान मिक्स करून घेऊया. तर यात आपण सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजेच इथे मी एक टेबलस्पून दूध घेतलेलं आहे. दुधाने छान अजून क्रीमी टेक्स्चर येतं आणि श्रीखंडाची गोडी आणखीनच वाढते. आता ह्यात आपण तीन चमचे गुलकंद घालून घेऊया. गुलकंद असल्यामुळे मी इथे साखर थोडी कमी घेतलेली आहे. आता इथे पाव चमचा मी रोज इसेन्स घालून घेते. थोडा रोज फूड कलर कलर मी अजून ह्यात ॲड करते. यात आपण थोड्या गुलाबाच्या पाकळ्या घालून घेऊ आणि उरलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आपण सजावटीसाठी ठेवून देऊ. आता इथे आपलं गुलकंद स्वादाचं श्रीखंड तयार आहे. आता आपण हे सर्व करूया.
गुलकंद स्वादाचं श्रीखंड तर आपण पाहिलंच. आता श्रीखंडाचा दुसरा प्रकार मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, राजभोग ड्रायफ्रूट श्रीखंड. आता आपण साहित्य बघूया. इथे मी पाव किलो चक्का घेतलेला आहे आणि पाव किलो पिठी साखर घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूटचे थोडे काप घेतलेले आहे. थोड्याशा गरम दुधामध्ये मी इथे केशर भिजवून घेतलेला आहे आणि राजभोग इसेन्स. आता आपण कृतीला सुरुवात करूया. मगाशी मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच इथे हा चक्का आहे व्यवस्थित हा घोटून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपला चक्का हा व्यवस्थित घोटून क्रीमी टेक्स्चरचा झालेला आहे. आता ह्यात इथे मी पाव किलो पिठी साखर घालते आहे. आता हे व्यवस्थित दोन्ही घोटून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता आपला चक्का आणि पिठी साखर व्यवस्थित छान क्रीमी टेक्स्चर झालेली आहे. आता यात केशर मिश्रित दूध घालून घेऊया. हाच आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे. याने श्रीखंडाचा स्वाद अजूनच द्विगुणित होतो. ड्रायफ्रूट, बदाम, काजू आणि चारोळी घालून घेऊ. ड्रायफ्रूट श्रीखंड असल्या कारणाने अगदी सढळ हाताने तुम्ही ड्रायफ्रूट्स ह्याच्यात घालू शकता. राजभोग इसेन्स घालून घेऊ. आता इथे आपलं राजभोग ड्रायफ्रूट श्रीखंड तयार आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर सजावटीसाठी परत आपण थोडे ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. इथे आपला राजभोग ड्रायफ्रूट श्रीखंड तयार आहे. हे दोन वेगवेगळ्या स्वादाचे श्रीखंडाचे प्रकार तुम्ही ह्या गुढीपाडव्याला नक्की घरी ट्राय करून बघा आणि त्याचा अभिप्राय आम्हाला जरूर कळवा. आमच्या swadishta marathi kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खात राहा. धन्यवाद.